श्री स्वामी समर्थ. आज बनवणार आहे नवीन एक पदार्थ. बघा कसे बनवते. बटाट्याची भाजी ज्याला खाऊ वाटत नाही त्यांनी करायचं. हे नवीन पदार्थ दाखवत आहे. एक चपाती लाटून घेतली पातळ, त्याच्यावर मग हे भाजी सगळी लावून घेतली. अर्ध्या चपातीला लावायचे, अर्ध तसंच ठेवायचं. आपला नवीन पदार्थ तयार होतो. मग नवीन काय तर पोरांसाठी, मुलांसाठी, मोठे माणसं पण खाऊ शकतात. झटपट काय तर करून दाखवायचं. कंटाळा आला का चपाती खायचं तर असं करायचं. चपाती लावली, अर्धी चपाती तशीच ठेवलेली ती त्यालाच फोल्ड केली. मग त्याला सुरीनं तयार केलं का रोल तयार केल्यासारखं रोलच तयार केला. अशी चपाती टाकून घ्यायची. मग आपल्याकडे आता काय ते चीज वगैरे काय नाही म्हणून आपण तूपच सोडलं साईडला. टेस्ट लागते भारी. करून बघावं, तुम्हाला पण दाखवा हा पदार्थ युनिक. जमलं का बघा. आता हे दुसरा एक पदार्थ. याला पण दोन पोळ्या चपात्या लाटल्या, एक एक खाली आणि मध्ये बटाट्याची भाजी ठेवून वरून त्याला एक परत चपाती तयार हे केली. मग असे चौकोन कट केले बघा, छोटे छोटे. मग फूल तयार केले याला. फूल म्हणा, पक्षी म्हणा, फुलासारखा आकार दिला. तळून घ्यायचं याला मंद आचेवर. खूप छान झालेले, टेस्टी. तुम्ही पण असं करून बघा. उरलं तरी भाजी भाजी उरलेली असं असं करून बघायचं. आवडला का व्हिडिओ? नवीन काहीतरी युनिक एक तुम्हाला दाखवते. एकदम खुसखुशीत झाले होते आणि टेस्ट पण लागली. मुलीने टेस्ट पण केला.